महाराष्ट्र शासन Bhumi Abhilekh विभाग द्वारा राज्य स्तरीय क्रीड़ा व सांस्कृतिक स्पर्धा का आयोजन स्थानीय हनुमान व्यायाम प्रसारक मंडल के विशाल प्रांगण में दिनांक चार फरवरी को किया गया. यह क्रीड़ा महोत्सव छह फरवरी तक जारी रहेगा.
भारताच्या ध्वजाचं प्रतिनिधित्व करणारे तीन रंगी फुगे या ठिकाणी उपलब्ध आहेत. क्रीडा ज्योतीपासून ते लांब ठेवावे. शंभर मीटर धावणे या स्पर्धेचे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे जे ऑफिशियल्स आहेत, सर्व मार्च पास्टचे लीडर मान्यवरांकडे येतील. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे शंभर मीटर धावणे या स्पर्धेचे जे ऑफिशियल्स आहेत त्यांनी ताबडतोब स्पर्धेची तयारी करावी. तिरंगी फुगे शांतता आणि मैत्रीचं प्रतीक. शंभर मीटर धावणे या स्पर्धेचे स्पर्धक आणि ऑफिशियल्स यांनी ताबडतोब स्पर्धेची तयारी करावी.
स्पर्धा करून आपण एक कुटुंब म्हणून एकत्र यायला पाहिजे. आपण काम करताना एवढं कधी कधी कामामध्ये गुंतून जातो की बाकी काय चाललेलं आहे हे समजत नाही.
उद्घाटन प्रसंग पर अनेक महानुभावों ने नेत्र दीपक कार्यक्रम में अपनी उपस्थिति दर्शाई.
नमस्कार, मी अजय जाधव, नाशिक विभागाचं प्रतिनिधित्व करतो. Bhumi Abhilekh विभागाच्या राज्यस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत गेल्या वीस वर्षापासून मी भाग घेत आहे आणि हा खेळाडूंचा उत्साह, त्यांना दैनंदिन काम करण्याला जो उत्साह लागतो तो उत्साह या स्पर्धेमधून आमचे कर्मचारी गोळा करत असतात. एक सांघिक भावना या निमित्ताने सर्व कर्मचाऱ्यांमध्ये तयार होते. त्याकरता एक खेळ हा आवश्यक आहे आणि या खेळाचा आनंद सर्व कर्मचारी एकदम मनापासून लुटतात.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.